ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांनी चिथावणीखोर वादग्रस्त वक्तव्य केल्यानं राज्यात ख्रिस्ती बांधव आक्रमक झाले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरी शहरात ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येनं समाजबांधव सहभागी झाले होते. गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द केली जावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जावा अशी मागणी समाजाकडून केली जात आहे. यावेळी तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील कुपवाड येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांनी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली. त्यांच्या मृत्यूप्रकरणी सीआयडी चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचं गूढ उघड व्हावं आणि स्वर्गीय ऋतुजाला न्याय मिळावा. स्वर्गीय ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकरांनी ख्रिस्ती धर्माविषयी काही अपमानास्पद वक्तव्य केले आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात, या गावात जो धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, त्याला पाच लाख रुपये बक्षीस, त्याचप्रमाणे ठोकणाऱ्याला चार लाख, अशा पद्धतीनं ख्रिस्त धर्मगुरूंना सैराट पद्धतीनं जीवे मारल्यास अकरा लाख रुपये बक्षीस जाहीर केलं होतं. आमदार पडळकरांनी ख्रिस्त धर्माबाबत केलेल्या या वक्तव्याबाबत राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं शहरातून हजारोंच्या संख्येनं मोर्चा काढत निषेध नोंदवण्यात आला. हा मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचला. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव, शहराध्यक्ष संतोष चोळके, राजूभाऊ आढाव, ॲडव्होकेट डॅनियल ताकवले, गुड्डूभाऊ निकाळजे, आशिष शिंदे, मंगेश साळवे, डॉक्टर प्रवीण राजे शिंदे, शमुअल साळवे, मेघाताई गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केली. ख्रिस्ती समाजाविषयी अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकीच रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी फादर संपत भोसले, मॅन्युअल गायकवाड, सतीश नन्नवरे, प्रदीप हिवाळे, सुनील शिंदे, सुरेश पंडित, मोजेश सरोदे, रमेश पवार, राजू कसबे, अशोक त्रिभुवन, अविनाश सरोदे, विजय सरोदे, गोरख दिवे, निलेश पाटील, नितीन गायकवाड, सायमन ब्राह्मणे, संजय खोतकर, दीपक शेळके, पिंटूनाना साळवे, सुनील चांदणे आदी उपस्थित होते.
पण गोपीचंद पडळकर यांनी जे ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्यांना जे मारहाण करतील त्यांच्यावर बक्षीस लावलेलं आहे. तर मी Republican Party of India Rahuri तालुक्याच्या वतीने आवाहन करतो की गोपीचंद पडळकर, गोपी तू जिथं दिसशील तिथं आमची रिपब्लिकन पार्टी आणि भीम सैनिक तुझे कपडे फाटूस्तवर तुला मारल्याशिवाय राहणार नाही. जर तू आमच्या धर्म धर्मगुरूबद्दल जर असं वक्तव्य करीत असन आणि जर कुठल्याही धर्मगुरूच्या केसाला धक्का लागला, तू राहुरी तालुक्यात किंवा नगर जिल्ह्यामध्ये जरी पाय ठेवला तर आम्ही तुझे कपडे फाडूस्तवर मारल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी आरपीआयच्या वतीने आवाहन करतो.
आज राहुरी तालुक्यात जो मोर्चा काढला तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये काढलेला आहे. त्यांनी धर ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चाच्या द्वारे आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहोत की आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी, कारण एका महत्त्वाच्या आणि अतिशय महत्वाच्या अशा पदावर ते असताना असं भाष्य त्यांनी करू नये, हे गुन्हात्मक आहे. गुन्हा त्यांचा हा गुन्हा झालेला आहे आणि म्हणून त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून आम्ही त्यांच्या जीवाची सुपारी न देता त्यांची फक्त पद रद्द व्हावं ही विनंती करण्यासाठी हा मोर्चा राहुरी तालुक्यामध्ये काढण्यात आलेला आहे.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.